आता आपल्या मतदारसंघातला महाविकास आघाडीचा आमदार, राष्ट्रवादी पक्षाचा आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचा पाईक असणारा कार्यकर्ता विधानसभेत गेला पाहिजे आणि हाच या ठिकाणी निर्धार करणे आवश्यक आहे. आणि हे सरकार येणारं महाविकास आघाडीचं सरकार, पवार साहेबांच्या नेतृत्वाचं सरकार नेहमी शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करणारं सरकार येणार आहे. तुम्ही पाहिलं असेल, देशामध्ये कृषी मंत्री म्हणून आदरणीय पवार साहेबांनी काम केलं आणि 72,000 कोटी रुपयाची कर्जमाफी केली. शेतकऱ्यांचा हिताचा विचार करणारे नेतृत्व म्हणजे आदरणीय पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब. बेरोजगारांच्या बाबतीत बेरोजगारी कशी कमी करता येईल, बेरोजगारांचा नेहमी त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम कुणी केलं असेल ते म्हणजे आदरणीय पवार साहेबांनी. जे महाराष्ट्रभर औद्योगिकरण दिसतं, IT sector दिसतो, ते फक्त आणि फक्त पवार साहेबांमुळं. अशा दूरदृष्टी नेतृत्वाखाली आपण सर्वजण काम करत आहे. त्यामुळे ह्या दूरदृष्टी नेतृत्वाला या ठिकाणी येणाऱ्या 2024 मध्ये सर्वाधिक मताने आपल्या मतदारसंघातला आमदार निवडून जाण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचे आहे.